आज आणलेली आहे पहा सावाच्या इथे आम्ही तर इथे एक किलो कोळंबी आणलेली आहे. आणि ही पहा जेथून घेतली तिथे साफ करून देतात, पण तरी देखील या कोळंबीमध्ये एक काळा दोरा असतो, तो आपण काढायचा असतो. हे पहा काळा दोरा दाखवते तुम्हाला. हां, आणि म्हणजे शिरा थोडक्यात शीर ही.
दोन्ही साईडनं.
हां, आणि दोन्ही साईडने असते. पहा आता एका बाजूने काढून झालेली आहे, आता खालच्या साईडने,
हम्म.
आता खालच्या साईडने पण हा काळा जो धागा दिसतोय ना, हा तो दोरा काढायचा असतो. पहा मधनं एक कट मारायचा, हा, आणि हा धागा लगेच निघतो. हा धागा जर पोटात गेला तर आपल्याला पोटाचे विकार झाल्याशिवाय राहत नाहीत. आणि पहा अशा प्रकारे ही सगळी कोळंबी साफ करून घेतलेली आहे आणि मस्त आता कालवण करायचं आहे याचं. तर पहा आता कालवणासाठी काय काय मसाला घेतलेला आहे. हे सगळं कच्चं वाटण घेतलेलं आहे, जसं की कच्चा कांदा, खोबरं, आलं लसूण याची ही पेस्ट आहे आणि कोथिंबीर आणि इथं टोमॅटो प्युरी. आपण कोकम सुद्धा वापरू शकतो. चला आता प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते. तर पहा आता कशा पद्धतीने सावा बनवतीये.
हो, हे बघ ना,
आणि हिने पहा डबल डबल चेक करून घेतलेली आहे. तिला वाटतं एखाद्या कोळंबीला हा धागा राहू शकतो आणि हे बघा खरंच राहिलेला आहे.
हे का असतोच हवा, कारण मोठं असतं ना ते, तर माहित घ्यावं.
हा तर आता हम्म कारण याच्यामुळे लहान मुलांचं पोट वगैरे पण दुखू शकतं ना.
आपलाही दुखू शकतं लहान मुलांचं सोडा.
हा मग तेच ना, सगळ्यांचं दुखू शकतं.
हा
चला चेक केलेलं केव्हाही चांगलं. आणि तुम्ही असं करत नसाल तर प्लीज कोळंबीचा हा धागा काढून घ्या.
हा
त्याच्यामध्ये आता घातलंय मीठ आणि आता हळद घालायची थोडी आणि आपल्याला हे चांगलं तळून घ्यायचंय.
बस
काय गं,
एवढंच आहे बस.
तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यामध्ये हे कोळंबी चांगली आपल्याला थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे टेस्ट चांगली येते. आणि पहा ही कोळंबी कशी छान मस्त तेलामध्ये फुललेली आहे आणि हे हळद मिठाचं पाणी आहे ते सुकवून घ्यायचंय. कोळंबी पहा किती छान दिसतीये, वासच सुटलाय मस्त आहे ना गं. आणि आता पहा ही कोळंबी फ्राय होतीये तोपर्यंत इथं बांगडा आणि इथं बोंबील फ्राय करायचंय.
कोळंबी मॅरिनेट. हा,
तर त्यासाठी ह्यांनी मसाले ऍड केलेले आहेत. सावा काय काय घातलंय सांग?
कांदा मसाला आहे, बेडगी पावडर आहे, मिरची पावडर आहे, धना पावडर आहे, मीठ आहे आणि हळद आहे.
हळद आणि लिंबू पिळायचंय ना?
आणि हे आता मॅरिनेट करून ठेवणार आहे. आणि दोन्हीला सेम आहे सगळं.
लिंबू कशाला पिळायचंय? आलं लसूण पेस्ट
हा, आलं लसूण पेस्ट कशाला याला ना, याला पण लावा लावा.
बांगड्याला फक्त. ओले बोंबील साधे तळायचे कधी पण. काय प्रॉब्लेम.
आणि लिंबू पिळलेलं आहे पाहू शकता तुम्ही.
हा हो मग एक मिनिट. हो, हे बघा.
बांगड्याला फक्त लिंबू पिळायचं, ह्याच्यात पिळलं ना विरघळतात.
आणि पहा छान असे मॅरिनेट झालेले आहेत. पाहू शकताय रंग कसला भारी भन्नाट आलाय.
काय बाई, हा तांदळाची पावडर हवी ना करून, मग मला मिक्सरचं भांड देत आहे का?
हो हो देतो. आणि आता हे पण आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मसाले. आणि बांगड्याला आपण आलं लसूण पेस्ट लावणार आहोत. ओले बोंबील जरा आपण फ्रीजरला ठेवायचेत, म्हणजे छान सेट होतात, क्रंची कुरकुरीत तळताना.
कडक होतील थोडं आहे ना.
हो ठेव. आणि आता पहा इथे बांगडा पण छान मॅरिनेट केलाय. लगेच इथे भाजी होता होता हे पण फ्राय करून घेणार आहेत लगेच. चला छान मॅरिनेट, रंगच पहा कसला लाल लाल जबरदस्त आलेला आहे.
बॉटल ठेवते फ्रीजमध्ये, गार होतील ना जेवेपर्यंत. त्यांचा मस्त फिशची पार्टी आहे. कोळंबीचा आम्ही रस्सा करणार आहे, म्हणजे छान अशी भाजी करणार आहे हॉटेल स्टाईल, आणि बांगडा आणि बोंबील फ्राय करणार आहोत.
तर व्हिडिओ
एकदम झणझणीत आणि चमचमीत रेसिपी आहे आजची आमची.
मग काय नक्की बनवा.
हा
मस्त मस्त मिक्स झाले. तर रेसिपी जर घरच्या घरी असेल तर हॉटेलला काय करता? हा मस्त एकदम यम्मी. हा कोळंबी इथे चांगली फ्राय झाली आहे, बाहेर काढलेली आहे. तेलामध्ये सगळं वाटण मिक्स केलंय, छान परतवून घ्यायचं आहे तेल. आणि आता मसाल्याला सुटेपर्यंत मस्त वाटण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आणि नंतर मसाले ॲड करणार आहोत आपण. आता मसाले घालूयात. आपल्या डब्यातले सगळे मसाले, लाल तिखट, हळद पावडर, हिंग पावडर, कांदा मसाला. तुमच्याकडे फिश करी मसाला असेल तर तोही वापरू शकता तुम्ही. आणि आता मस्त हे सगळं छान असं परतवून परतवून घेऊयात. चवीप्रमाणे मीठ कोळंबीमध्ये आपण फ्राय करताना घातलेलंच आहे, त्या बेतानेच घालायचंय. आणि तिखटसुद्धा आपल्या घरात ज्याप्रमाणे तिखट लागतं त्या पद्धतीत. भाजी आपली एकदम चमचमीत झणझणीत टेस्टी होणार आहे. तेलामध्ये मस्त असा मसाला परतलेला आहे पहा, तेल सुटेपर्यंत छान एकदम चव एकदम छान येते मग परतला मसाला चांगलं की. आणि याच्यामध्ये आपण गरम केलेलं पाणीच आता घालणार आहोत, म्हणजे चव मेंटेन राहते. पहा इथे पाणी ठेवलेलंच आहे गरम करायला. तसा गरम मसाला पण घातलेला आहे आणि बेडगी मिरची पावडर रंगासाठी.
पण होता हो ह्यात पण छान.
कोळंबी घातली आहे पहा आणि गरम पाणी सुद्धा घातलेलं आहे. आता मस्त दणदणीत उकळी येऊन म्हणजे शिजून घ्यायचं आहे. मसाला चांगला कोळंबीमध्ये मिक्स झाला पाहिजे. आणि किती आपल्याला ग्रेव्ही करायची आहे तितकं पाणी घालायचं आहे. मस्त आपली चटपटीत कोळंबी तयार. आणि रंग पाहू शकता खूप अमेझिंग आलाय. आणि कोळंबीचा एक वेगळाच फ्लेवर येतो, जरा झणझणीतच चांगली लागते कोळंबी, चवीलाच थोडीशी गुळमट असते.
क्रॅब सारखे असते ना.
चला आता हे पहा बांगडा फ्राय करायचा आहे, झालाय मॅरिनेट. रव्यामध्ये मीठ ॲड केलंय. चला मस्त इथं चमचमीत असा झणझणीत मसाला लावलेला आहे. पहा किती रंग छान आलाय. आणि याला काही गरज नाही आहे, फक्त मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तांदळाची पिठी सुद्धा इथं वापरू शकता. तवा सुद्धा आपला गरम झालेला आहे, फ्राय करूयात लगेच. तव्यामध्ये तेल घातलंय, छान रव्यामध्ये हा बांगडा कोट करायचा आणि आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. पहा तेल अगदी कमी घातलेलं आहे आणि अशाच प्रकारे आपण आता मासे सगळे कोट करूयात. चला आता गरजेप्रमाणे तेल सोडून घ्यायचंय. हा बांगडा मासा आहे ना, त्याची एक वेगळीच चव असते, तो सगळ्यांनाच आवडतो फ्राय केलेला. पहा कोळंबीला चांगली उकळी आलेली आहे आणि तशी आपण ती हळद मिठात शिजूनच घेतलेली आहे. आणि कालवण इथे आपलं रेडी झालेलं आहे. थोडं चाटूयात. हे चपाती भाकरी भाताबरोबर एकच नंबर लागतं. मस्त कोळंबी आणि याचा रस्सा तर खूपच टेस्टी लागतो. कोळंबीचा पूर्ण अर्क उतरलेला असतो यामध्ये. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली ते. सोबतच पहा बांगडा फ्राय पण रेडी आहे. चला तर आजची माशांची अशी होती डिश आपली. तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन नवीन रेसिपी पाहत जा. फ्राय फ्राय करून झालेत, तिथे काही फ्राय फ्राय होत आहेत. आणि इथे पहा ओले बोंबील सुद्धा आपण फ्रीजरमधून काढून आता ते सुद्धा फ्राय करून घेऊया. कोट करून घेतलेले आहेत, आता सगळंच फ्राय करूया. कोळंबी मसाला पण रेडी आहे आणि ओले बोंबील सुद्धा इथे छान क्रंची फ्राय करून झालेले आहेत. आता आपण जेवायलाच बसणार आहोत. आणि चला आता जेवायला घेतलंय. हे पहा, ये समीक्षा, चल. चपाती भात मस्त रस्सा भाजी फ्राय. चला ताटं करूयात. तर मंडळी असा होता आजचा आपला व्हिडिओ. दुसऱ्याने केलेला आपल्याला दुसऱ्याच्या हातची चव खूपच आवडते. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.